माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून विद्यार्थी हे निकालाची वाट सतत पाहत होते. काही दिवसांपूर्वी बोर्डाकडून हे स्पष्ट देखील करण्यात आले होते की बारावीचा निकाल मेच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लागणार आहे. त्यानंतर आता नुकताच बोर्डाकडून मोठी घोषणा करण्यात आली असून आता विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा संपली. आता बारावीचा निकाल जाहीर केला झाला आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच उद्या एकवीस मेला आपला निकाल पाहू शकणार आहेत. दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल जाहीर होणार. सकाळी अकरा वाजता बोर्डाकडून पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी एक वाजता निकाल जाहीर केला जाईल. राज्यामध्ये एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान बारावीच्या परीक्षा पार पडल्या होत्या. आपला रिझल्ट पाहण्यासाठी Maha result dot nic dot in, Maha S S C board dot in, H S C Maha results dot O R G dot in, H S C result dot M K C L dot O R G, results dot government dot in या साईटवर जाऊन विद्यार्थी आपला बारावीचा निकाल आरामात पाहू शकणार आहेत. विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहण्यासाठी परीक्षा क्रमांकाची आवश्यकता असून यंदाच्या निकाल कोण बाजी मारणार हे पाहण्यासारखे ठरणार आहे. यंदा निकालाची टक्केवारी वाढणार का अशी चर्चा सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.